तर मी रेडी झालेली आहे, फक्त आता केस वगैरे विंचरायचे. आणि हे जे कानातले दिसतात ना, हे मी माझ्या हे आईने बनवलेले आहेत माझ्या मला हे कानातले आणि वरच्या. तर हे मी लग्न झाल्यावर घातलेलं, मला वाटतं 5-6 वर्षाने आज घालते.
कोण ओढणार आहे म्हणाली?
गौरांश ओढ, मग तुझाच आहे, ओढ.
ओढ ओढ ओढ. दाखव मला काय पाहिजे ते. बघू बघू, थांब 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 थांब, नको, टाक टाक टाक.
तुला पाहिजे का तो? तुला पाहिजे का? तसला आहे का?
नाही आहे.
मग टाकायचं, टाक, खाली टाक.
टाक टाक, अरे टाक अरे.
तर इथं आमचं जेवण सगळं रेडी केलं आहे आईनी. याच्यात वरण नाही, नाही तर गेल्या वर्षी आमचा काहीच नव्हता आत्ता पत्ता आहे ना.
भात,
बाबांची पूजा झाली तरी आमचं काही नव्हतं. इथं भात, परत ते काय आहे काढा, आणि इथं कोबीची भाजी झाली, इथं खीर.
कोबी भाजी, मिक्स भाजी, कोबीची भाजी, खीर, Mix
Hello, good morning, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजले 10:30 वाजायला आले. इकडे बघू शकता लादी बसायला घेतले. भांडी थोडीशी होती ती घासून झाली. आईंचं जेवण बनवून झाले, आईने जेवण बनवलं, देवपूजा झाली. आता देव म्हणजे गणपती बाप्पाचा अभिषेक वगैरे करायला सुरुवात करतील बाबा. गौरांश आणि बाबा करणार आहेत. आता गौरांश गेले आंघोळीला. माझं शोनूसुद्धा उठलं आणि एवढं गोड हसतंय ना, छान वाटते, छान वाटते, मस्त वाटते है ना. बेडशीट वगैरे बदलून घ्यायचे, सगळे कपडे वगैरे काढते हे सुकलेले, आणि मग साडी नेसायचे. बघूया कसं कोणती लावायची. पहिल्या दिवशी कोण जास्त येत नाही ना, त्याच्यामुळं मग बघू तिसऱ्या चौथ्या दिवसापासून स्टार्ट होतात यायला. तर आमची दोघींची, आईंची आणि माझी सेम सेम आहे. तर बघूया कोणती लावायची, काय लावायची ते तुम्हाला नंतर समजेलच. आता पटापट लादी बसून घेते. तिकडची झाल्या हॉलची, देव बाबांच्या रूममधली, आता इकडच्या बाकी आहेत लादी बसायच्या, ते बसून घेते आणि मग तयारी करते मस्तपैकी. तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर इथं आमचं जेवण सगळं रेडी केलं आहे आईनी. याच्यात वरण नाही, नाही तर गेल्या वर्षी आमचा काहीच नव्हता आत्ता पत्ता आहे ना.
भात,
बाबांची पूजा झाली तरी आमचं काही नव्हतं. इथं भात, परत ते काय आहे काढा, आणि इथं कोबीची भाजी झाली, इथं खीर,
कोबी भाजी, मिक्स भाजी, कोबीची भाजी, खीर, मिक्स भाजी.
मस्तपैकी रव्याची खीर बनवली.
तांदळाची आहे.
तांदळाची.
रव्याची नाही, तांदळाची. गणपती बाप्पाला तांदळाची लागते. बंद करू ना?
आणि आता मोदक बनवायचे. हा, अजून घट्ट होईल नाही तर.
हां, बंद कर आणि झाकण ठेव.
हो का?
म्हणजे वेलची टाकली का ती शिजेल.
टोपात काढायला पाहिजे होते, म्हणजे कुकर घासायला भेटेल.
राहू दे, राहू दे हा, काढते, सगळं काढते.
टोपातच काढा. अजून कसली? हां, दोनच मिक्स भाजी.
ही बघ कुकरमध्ये.
अच्छा, मिक्स भाजी पण बनवली. असं झालं आहे. आता फक्त आमचे मोदक बाकी आहेत बनवायचे, ते मी बनवणार आहे. 10:45 वाजलेत, मोदक बनवायला काय टाईम नाही लागत. इकडं खोबरं किसायचं काम चालू आहे. खोबरं किसून झालं तर मी मोदक लगेच बनवणार. इकडं पूजा चालू आहे बघा.
काय करते बाया? हा, नवं कसं करते?
मला भाजी काय घ्या जागा.
बंद केलंय, काढा टोपात. आता मी मोदकची तयारी करते. गोळे तळा की खोबरं, काजू, बदाम. तर आता इथं मी बनवत आहे मोदक आणि आज गणपती आले याचा पहिलाच दिवस आहे, तर मोदक तर पाहिजेच, रोज मोदक पाहिजे आमच्या इथं. तर आता मी थोडा घी टाकला, त्याच्यात गूळ टाकला, मग गूळ वितळल्यावर आपली किसलेला नारळ टाकला आणि त्याच्यात काजू बदाम टाकायचे, वेलची पूड टाकायची आणि मस्त असं शिजवून घ्यायचं थोडंसं. तर मला आता जसं मी खूप वेळा व्लॉगमध्ये काय म्हणले मी दाखवलं, आता हे व्हिडिओ मी <laughs> माझा हातच दिसते फक्त, मला लक्षातच नाही आणि बघितलंसुद्धा नाही. तर आता बघा चला, तर असं हे चव रेडी झालेली आहे माझी. आणि आता काजू वगैरे टाकलेत, मिक्स करते आणि मग मोदक बनवायला घेते. मोदक बनवायची जिम्मेदारी ही माझी असते. जेवण आईंनी ऑलमोस्ट सगळं बनवलेलं आणि आमचं ह्या वर्षीचं म्हणजे जेवण वगैरे सगळं लवकर झालेलं, तर खूप बरं वाटत होतं. नाही तर खूप टाईम होतो म्हणजे काय बापरे, 2-3 वाजायचे जेवायला. पण या वेळेला 12, सव्वा बारापर्यंत सगळं झालेलं आणि फक्त माझं बाकी होतं, त्याच्यामुळं मला काय ब्लॉग शूट करायला भेटले नाही पाहिजे तसे, कारण बाळाची आंघोळ हे ते करा ते करा, लादी पुसा, तर त्याच्यात मला बिलकुलसुद्धा वेळ भेटला नाही. जर मला तर दुपारची आरतीसुद्धा करायला भेटली नाही, कारण मी बाळाला आंघोळ करत होते. एवढ्या लेट मी आंघोळ केली बाळाला पण. आता इथं मी बनवायला घेतलेले आहेत मोदक. 2 नारळ, म्हणजे मला वाटतं दीड दीड म्हणजे एक पूर्ण नारळ आणि अर्धा असं दीड असं ताईंनी खवून दिलेला नारळ. तर मग त्याचे बनवायला घेतले मी आणि पटापट होऊन जातात. तर थोडीशी चव राहिली एवढी घाई, एवढी घाई झाली माझी की काय सांगू. आणि बाळाला आंघोळ केल्याशिवाय मी साडी नेसू शकत नाही. मग ती माझी साडी राहिली. मग बाळाची आंघोळ सगळं झालं, जे काय बोलतात, तो झोपायला घेतला तेव्हा मी साडी नेसली, तेव्हा मग नंतर पाया वगैरे पडले. आणि आईंनी आणि मी सेम सेम साड्या घातलेल्या, म्हणजे ते आज लावायची होती. पण पाहुणे वगैरे नसल्यावर कशाला अशा म्हणजे <laughs> चांगली साडी लावायची असं माझं होतं. नाहीतर मग आम्ही दोघींनी, आईंनी आणि मी, आम्हाला लावायचीच होती एकत्र. पण बघूया आता पूजा वगैरे आहे, जर उद्या पण मी गेले तर मग ऋषीपंचमीच्या उपासाला गेली तर लावेन मी, नाहीतर मग पूजेलाच लावेन. <clears throat> नाहीतर आम्हाला दोघींना लावायची होती. आईंचा लुक वगैरे म्हणजे आईंनी लावलेली साडी वगैरे मला काही दाखवायला भेटलं नाही, एवढी घाई गडबड झाली.
फुल नाही दिसत त्याच्यामध्ये, नुसता हा ठेवलाय. नाही बाबा, इथे मागायला इथे पूजा करू.
आणि मग नंतर एवढी भूक लागलेली गौरांशला जेवण, हां मिसल, नंदिनी वहिनींनी मिसल दिलेली, तर सगळ्यांनी तीच खाल्ली.
पूजा करतो तर ते फुलं नको का?
मग जेवण राहिलं म्हणून आम्ही दुपारी काय बनवलं नव्हतं एवढं. आणि इथं मोदक, जसं आमच्या इथं संकष्टीला माहिती असेल तुम्हाला, तर संकष्टीला मोदक असतात. तर ते करून करून एवढी सवय झाली ना की आता मला किती पण मोदक सांगितले ना तरी फटाफट करू शकते. जसं की तुम्ही बोलू शकता 50 मोदक कर तरी मी 50 मोदक करू शकते, एवढं आता <laughs> माझी स्पीड वाढलेली आहे याच्याने. इथं येऊन मी खूप साऱ्या गोष्टी शिकले आणि छान वाटते, जरा मस्त वाटते, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटते गणपती बाप्पा आले तर. पण माझं कसं आहे माहिती आहे का, मनातल्या मनात असं येतं की अजून माझी लोकं पाहिजे होती, अजून अजून लोकं असल्यावर अजून मजा येते असं. तर मी रेडी झालेली आहे, फक्त आता केस वगैरे विंचरायचे. आणि हे जे कानातले दिसतात ना, हे मी माझ्या हे आईने बनवलेले आहेत माझ्या मला, हे कानातले आणि वरच्या. तर हे मी लग्न झाल्यावर घातलेलं, मला वाटतं 5-6 वर्षाने आज घालते, नाहीतर घातलेच नाही मी. आणि केवढे छान दिसतात बघा साध्या कानापेक्षा. आणि बांगड्या पण मी कधी घातलेल्या, 5-6 वर्ष झाली घातल्याच नाही, तर त्या पण आज घातल्यात मी. मग आणि मोठं आहे ना मंगळसूत्र, ते जरा घरात घालायला कसं तरीच वाटतं, म्हणजे तेवढं मोठं, त्याच्यामुळे अय्यो मस्त वाटतं बघा कानातले. बघा अशी डिझाईन आहे कानाची, हे माझ्या आईने बनवलेली. मला पहिला ही फॅशन होती, आता पण आहे. आणि या काय बोलतात साखळी बनवलेली. तर अशी तयारी केली, साधे सोपी आपली. आणि हे अमेरिकन डायमंडवाला घातले.
चलो रात्री वगैरे घालेल मी मी आले की. चला जेवायचं आहे. वाजला 1. बाळाती धुतलेली ती सुकायला नाही लावली. यांची आरती वगैरे झाली. बाळाची आंघोळ होती म्हणून मी साडी लावली नाही. तर चला आता गौरांचं काय चालू आहे. मला एवढी भूक लागली ना, पहिला पाया पडते पप्पाला आणि मग जेवण घेते. तरी साडीशी साडी लावली आईने आज लावली, ती लावणार होते मी, पण आज जास्त पाहुणे येते त्याच्यामुळं मग आज हीच लावली. चलो
बरोबर पहिला नंबर येतो.
तर मी गौरांशला एवढं चांगलं सांगते की तू गणपतीचं जे चित्र आहे त्यांना दिलं आहे शाळेतून ते ते काढायची प्रॅक्टिस कर. तर अजिबात नाही करत, बिलकुल ऐकायचंच नाही आहे ना.
हा, नाही तर.
तुझीच प्रॅक्टिस होईल. शाळेत पण सांगितलं तर तुला दाखवता येईल काढून, तर टीचर बोलतील वा केवढं छान काढलं आहे बघा गौरांशने. तुला तर ते करायलाच नको.
केवढी केंदी किती.
छान कॉटसूट दिसत होता हा याला, पण तो दुसरा आहे ना तो आणि हा एक पहिला आहे तो सेम सेम झाला थोडा.
ए मम्मा मम.
आता रोज नवीन कपडे घालणार आहे गौरांश. ते 3 जोड घेतलेत ना पप्पाने ते वाले. तर चड्डी याने ताणून ताणून शिलाई काढले. आता जरा टायमात बघूया, बसले तर बसेल मी. ते एका साडीला सुद्धा फॉल बसवेल, बघूया कसं होतं. आता चादर बदलणार होते मी, पण जाऊ दे आता, राहू दे, 2 दिवसात मी परत बदलेल मग. आता बाळाला झोपवते पहिला. जेवण वगैरे झाले, मस्त जेवण होतं, आईने मस्त बनवलेलं जेवण. मोदकसुद्धा दाखवलेत मी, गणपती आमचं दाखवते एकदम फुल लुकमध्ये. पाया पडून आले मी, पण नंतर दाखवते मी मस्तपैकी. आणि हां, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या घरी किती दिवस गणपती बाप्पा येतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका प्लीज, नक्की लिहा कमेंटमध्ये आणि लाईक करा. चला तर आता तयारी थोडीशी केली. आई शोना उठते तू, उठतीला काय करतय. आता थोडीफार तयारी केली परत. वाजलेत किती, 7:15. आता पुऱ्या करायच्या, जेवण तर दुपारचं आहे त्याच्यामुळं पुऱ्या बनवायच्या आहेत. पीठ मळून ठेवलं आईने. आता आई गेल्यात, आई आणि बाबा गेल्यात पाया पडायला बाहेर बाजूलाच, तर ते येतील मग आम्ही पुऱ्या करायला स्टार्ट करू. आणि आता मी पाणी भरायला हंडा घासून घेते. गौरांश बसला टी बघत, शिवण माझं झोपलेला आता उठलाय, त्याला काढते बाहेर. बघूया रात्रीच कसं काय होतंय. गौरांश नुसता पत्ते खेळायचे पत्ते खेळायचे बोलतोय. पहिल्यासारखी मजा नाही, पण पहिला जशी मजा असायची ना, आम्ही मामाच्या घरी जायचो गणपतीला, एवढे मस्त वाटायचं ना, असं वाटायचं कधी गणपती येतात कधी गणपती येतात असं. पहिल्यासारखे हे नाही. तर आता मी पटकन हे याला बघू सुसू केलं असेल तर काढते बाहेर.
आता कोण ओढणार आहे म्हणाली?
मी.
गौरांश ओढ, मग तुझाच आहे, ओढ.
ओढ ओढ ओढ.
आणि एक पत्ता टाक.
दाखव मला काय पाहिजे ते. बघू बघू, थांब थांब थांब, बघू, थांब, नको, टाक.
तुला पाहिजे का तो?
हा.
टाक टाक.
तुला पाहिजे का? तसला आहे का?
नाही आहे.
मग टाकायचं, टाक, खाली टाक.
टाक काय, अरे टाक अरे. तेव्हा टोपरा कुठे म्हणाली तो?
मम्मा, मला तुला डबल दिले, डबल डबल.
निघते ते असं डबलच असते.
नाही, डबलच असते ती जोडी, एक एक जोडी झाली तुझी येड्या. बघ थांब ना, तुला काय पाहिजे? सुटली.
झाला माझा पहिला डाव आला का कोणता डाव येत नाही.
पहिलाच डाव आला ते बघ मम्मा तुला.
इकडं
बघ बघते मेघना तुझ्याकडे.
<laughs> बबली.
अरे ही तर सुटलेली येडी.
मग कुठलं मग?
पण मला एक पाहिजे होता ना.
काय नाही, जोकर होता.
अरे एक पाहिजे होता, आईने टाकलेला ना पान.
नाही ना, तो नको.
अरे तसं नाही, ही जोकर होता ना.
अरे यो जोकर होता तर याला कोणता पण पान लावायचं, तुम्हाला येत नाही पाच पत्ती खेळता.
नाही, याला तिर्री होती ना आणि माझ्याकडं तिर्री आणि चौका होता.
अगं हे बघ, हे बघ, जोडी झाली, ही जोडी झाली, तुला समजलं.
दोन. माझ्याकडे तीन चौके होते.
अरे खेळताच येत नाही तिला.
अरे खेळता येत नाही काय? जिंक आत्ता लागला तो पत्ता.
हा काय?
कालच हा. चिंगरी चिंगरी.
चला मला तर अशा प्रकारे आम्ही आता कॅट खेळत बसलेलो, पण हे नाही तर बिलकुल मजा नाही आली. आणि म्हणजे कंटाळा कंटाळा, आणि भाऊ पण नव्हते. जर जास्त माणसाचे खेळायला पण मजा येते. भाऊसुद्धा गेलेत कामाला नाईटला. 12:15 वाजलेले आहेत, म्हणून आता झोपणार मस्तपैकी. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि मस्त गणपती एन्जॉय करा. काय बोलतो, काय आहे बाळ कसं?
हे जगाला महागोड आहे.
हां, कसा आहे तो?
आणि ना तुने एवढ्या क्यूट आहे ना, महा क्यूट आहे.
क्यूट. अरे बाबा, आणि काय बोलला, कशासारखा आहे?
गोल गोल ना, पार्वतीच्या मोदक सारखा.
गणपतीचा मोदक.
हा, पार्वती बनवते त्या.
हां, पार्वती बनवते. ओके ओके, बरोबर. चला तर आमचे पप्पा आता येतील.
महाकालीच्या मोदक सारखा.
कुठं कुठं पाया पडायला गेले डोंबिवली साईडला दोन ठिकाणी, तर ते येतील. वाजले 12:30 आणि अशी झोप येते ना, डेंजर झोप येते. बघूया उद्याचं. उद्या मला वाटतं हे ऋषीपंचमीचा उपवास, तर उद्या मला आई बोलली की नको येऊ तू एवढं घेऊन, पण बघू म्हणजे हे बोलले की मी सुट्टी घेतो, नियान करतो, असं असेल तर मग सरप्राईज देऊया. बघूया कसं काय येतंय ते.
आव, केवढी क्युटी बबडी
तुम्ही कंटिन्यू राहा. आता हे बघा याची बडबड आहे का, क्युटी बबडू.
बाबू.
आणि क्यूट मार सुद्धा खातो गौरांश.
ए.
हे काही.
तूच केवढी क्यूट नाहीये.
चला, good night. Good night.
Bye bye.
Bye bye. चला बबडू.